दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या टर्मिनल 1 नंतर गुजरातमधील राजकोट विमानतळाचे छत शनिवारी कोसळले. राजकोटच्या हिरासरमध्ये बांधलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या छताचा मोठा भाग पावसात कोसळला. राजकोट विमानतळ घटनेत सुदैवाची गोष्ट म्हणजे कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नाही. दुसरीकडे दिल्लीत विमानतळाचे छत कोसळून एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. दिल्लीच्या घटनेनंतर नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी प्रत्येक मुद्द्यावर राजकारण आणणे चुकीचे असल्याचे म्हटले आहे. शुक्रवारी दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर मुसळधार पावसामुळे छताचा काही भाग कोसळून एका कॅब चालकाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी गुजरातमधील राजकोट विमानतळाचा छताचा काही भाग कोसळून खाली आला. मुसळधार पावसाने विमानतळ टर्मिनलच्या बाहेर पॅसेंजर पिकअप आणि ड्रॉप एरियामध्ये छताचा भाग कोसळला. राजकोट विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचे उद्घाटन जुलै 2023 मध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते झाले. 140 कोटींहून अधिक खर्च करून या विमानतळाचा विस्तार करण्यात आला. अपघाताच्या वेळी तेथे कोणीही उपस्थित नव्हते. 3 दिवसातील ही तिसरी घटना. शुक्रवारी दिल्लीचे विमानतळाचे छत कोसळले, ज्यात एकाचा मृत्यू झाला तर अनेक लोक जखमी झाले होते. शुक्रवारी पहाटे 5च्या सुमारास हा अपघात घडला. दुसऱ्या घटनेत मध्य प्रदेशातील जबलपूरमध्ये गुरुवारी नव्याने बांधण्यात आलेल्या डुमना विमानतळाच्या ड्रॉप अँड गो एरियामध्ये छत फुटल्याने पाण्याचा पूर आला. या पुरात एक कार चक्काचूर झाली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
हे आहे रामोली गाव. रामोली गाव कुठल्याही शहरापासून दूर दुर्गम भागात वसलेला आहे. जवळ एखादं जिल्हा किंवा उपजिल्हा रुग्णालय नाहीये. यावरून तुम्हाला वाटेल इथल्या ग्रामस्थांची वैद्यकीय काळजी सुद्धा घेतली जात नसेल. पण थांबा, चित्र थोडं नाही तर पूर्णच उलट आहे.
कारण इथे पोहोचला आहे मोबाईल मेडिकल युनिट प्रकल्प. ग्रामीण भागातील आरोग्य सेवांपासून वंचित राहिलेल्यांना फिरत्या वैद्यकीय पथकाच्या माध्यमातून आरोग्य सेवा पुरवल्या जात आहेत. त्यामुळे रामोली आता निरोगी आणि आनंदी झाला आहे.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.